मित्रांनो, fast food ही कल्पना पुण्यासाठी नवीन नाही. बर्गर, पिझ्झा हे असे काही fast food पदार्थ तुम्हाला 10-20 वर्ष पुण्यात दिसले असतील, पण त्याच्याही आधी fast food पदार्थ हे पुण्यात होते आणि पुणेकरांचा तेव्हाही त्याला उत्तम प्रतिसाद होता आणि आजही तेवढाच छान प्रतिसाद आहे. जुन्या पिढीचं तर माहीत नाही, पण नवीन पिढीचं किंबहुना या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं आहे. म्हणूनच मुद्दाम हे पदार्थ आणि हे ठिकाण मी एकांत रायडर्ससाठी निवडलं. तर हे ठिकाण कुठलं, इथे पदार्थ काय काय मिळतात, त्या पदार्थांची चव कशी, या पदार्थांच्या किमती किती, या सर्व माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, तुम्ही जर व्हिडिओज पाहत असाल, हे व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, आज खाऊसाठी आलो आहे आपण ग्राहक पेठेत. ग्राहक पेठ हे SP कॉलेजच्या समोर टिळक रोडवर स्थित आहे. उजवीकडून हा लकडी पुलाकडनं रोड येतो, तो डावीकडे स्वारगेटकडे जातो. तिथे SP कॉलेजच्या समोर स्थित आहे ग्राहक पेठ. गावात स्थित असलेल्या ग्राहक पेठेची खासियत म्हणजे त्यांचं स्वतःचं खाजगी टू व्हीलर पार्किंग. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर पार्किंगसाठी तुमच्या टू व्हीलरला अजिबात जागा शोधायला लागणार नाही. आणि हे आहे ग्राहक पेठेचं दुकान, जिथे तुम्हाला निरनिराळे खाऊ मिळतात. इथे तुम्हाला वेगवेगळे चमचमीत खाऊ जसे रोल्स, कटलेट्स, वेगवेगळे पॅटीस, केक्स व इतर बेकरी प्रोडक्ट्स मिळतात. इथल्या पदार्थांची खासियत म्हणजे इथले सगळे पदार्थ तुम्हाला खिशाला परवडण्यासारखे आहेत. इथले पदार्थ 10 रुपयापासून सुरू होऊन ते सगळ्यात महागातला पदार्थ जो आहे तो साधारण 45 रुपयांपर्यंत आहे. तर आज मी आणि स्वातीने ठरवलं आहे जेवढे जमतील तेवढे पदार्थ तुमच्यासाठी इथे खाऊन त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला द्यायची. चला तर मग सुरू करूया एक एक पदार्थ आणि बघूया किती आपल्याला पदार्थ खाता येतात ते. हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि यंदाच्या या भागात आपण प्रत्येक पदार्थाला रेटिंग देणार आहोत. म्हणजे मी माझं वैयक्तिक एक रेटिंग देईल आणि स्वाती तिचं रेटिंग देईल प्रत्येक पदार्थासाठी. चला तर मग हा भाग एकदम भन्नाट होणार आहे. आता बघायचं हे आहे की किती पदार्थ खाऊ शकतो ते. <laughs> हे ठिकाण नेमकं चौकात सिग्नलला आणि रोडला लागून आहे, म्हणून आवाजाचा थोडा डिस्टर्बन्स येईल, त्याबद्दल आधीच माफी मागतो. सुरुवात आपण करतो इथल्या चटणी रोलपासून. हा काय प्रकार आहे तो आता खाऊनच तुम्हाला मला सांगता येईल. हा पदार्थ चवीला कसा आहे ते बघण्या अगोदर आपण हा पदार्थ उघडून बघूया की याच्या आत काय मसाला आहे किंवा काय स्टफिंग आहे ते. थोडा त्याने आपल्याला अंदाज येईल की याची चव कशी लागेल ते.
याच्या आत हे सगळं हिरवं असं वाटण दिसतंय. किंबहुना याच्यात मटार, कोथिंबीर, पुदिना असं काहीतरी असणार आहे जे त्याला हिरवा रंग देत आहे.
ब्रेडमध्ये मटारची भाजी भरली आहे आणि त्याचं स्टफ केलंय आणि वरून शेवया आहेत. शेवयात घोळवून फ्राय केलंय.
थोडक्यात दिसायला हा थोडाफार का होईना ब्रेड रोलसारखा दिसतोय, ज्याच्यात आत मटार आणि इतर हिरव्या भाज्यांचं काही वाटण दिसतंय. आता हे खाल्ल्यानंतरच आपल्याला कळेल की हे काय आहे वाटण ते.
मस्त आहे, थोडं स्पायसी आहे, चव खूप छान आहे. एक मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण असं त्याचं वाटण असेल त्या भाजीमध्ये, तर चव खूप छान वाटते याची.
सॉस बरोबर कसं लागतं?
चवच खूप छान आहे त्याची, म्हणजे सॉसची फार गरज आहे असं वाटत नाहीये. चव खूप सुंदर आहे आणि मस्त गरम गरम आहे. खूप मस्त आहे. 10 पैकी 10 देईन त्याला मी.
चटणी रोलला 10 पैकी 10.
मस्त लागला.
छान जाड असं बटाट्याचं कोटिंग आहे, क्रिस्पी असं आउटर लेअरिंग आहे छानपैकी, आणि आत जी भाजी आहे ती बटाट्याच्या साधेपणाला छान मॅच करते, छान कॉन्ट्रास्ट करते. ओव्हरऑल एक मस्त सुरुवात आहे, स्पायसी अशी बटाट्याची सुरुवात, मस्त. लेअरिंग दाखवा, सांगा थोडं काय काय लागलं.
कोबी, मटार, गाजर, मिक्स भाज्या. चव चांगली आहे. 10 पैकी का 7 देईन, 7.
7.
गाजर कोबी, पण आता चायनीज चव नाही वाटत त्याची. 7.
कोटिंग छान क्रिस्पी आहे, हलकासा तिखटपणा जाणवतो, पण कोटिंग एवढं जाड आहे ना की आतली जी चव आहे ती थोडी झाकली जाते. घटक तुम्हाला दिसून सांगता येतील, पण त्याची चव तेवढी तुम्हाला मजा देणार नाही. याला मी रेटिंग देईन 5, 10पैकी 5. आता पट्टी समोसा बघूया. पट्टी समोसा हा माझा आवडता प्रकार, थोडा बायस्ड असेल पण बघूया इथला पट्टी समोसा कसा आहे. परत क्रिस्पी कोटिंग छान आहे, पण आज जे स्टफिंग आहे, आज जो मसाला आहे त्याला त्यात मसाला थोडा कमी वाटला. जास्त करून उकडलेल्या भाज्या आपण खातोय अशी एक चव येते. मसाला अजून थोडा चालला असता, पण ओव्हरऑल चव चांगली आहे. पण मी तेवढं एन्जॉय नाही केलं जेवढं चटणी रोल एन्जॉय केला. पट्टी समोसाला माझं रेटिंग राहील 7 10पैकी. 2 जास्त, कारण का मला पट्टी समोसा आवडतो. गरम.
चव छान आहे, आलं लसूणची चव लागते त्याला, पण भाज्या एक्झॅक्ट कळत नाहीये. बटाटा असेल. ओव्हरऑल चव चांगली आहे, पण भाज्या जे चव नाही कळत. एकत्र असतील भाज्या सगळ्या, म्हणजे चव नाही कळत.
रेटिंग
रेटिंग 8 देईल.
काय खाते?
पालक रोल.
छान आहे, कळत नाही त्यात काय आहे.
रेटिंग
रेटिंग 6. चव चांगली आहे, पण काहीच त्यातलं मला कळत नाही.
मला आवडलं. तिखटपणा आहे, सगळ्या मॅश केलेल्या भाज्या आहेत, बाहेरचं कोटिंग मस्त आहे. मला वाटतं ब्रेड क्रम्स आणि आत बटाटा आणि बऱ्याच भाज्या आहेत. भाज्या कुठल्या ते सांगता येणार नाही, कारण का सगळं मॅश आहे. पण चव छान अशी गरम आणि तिखट आहे, चवीला चांगलं लागतं आहे. हे मी एन्जॉय केलं. याला मी 9 तर नक्की देईन 10पैकी. आणि याच्यात एक डिस्टिंक्टिव्ह पुदिनाची चव लागते तुम्हाला. नेक्स्ट आपण ट्राय करूया पालक रोल. चव कळत नाही आहे, जे दिसतंय त्याच्यावरनं तर एवढं कळतं की याच्यात लसूण आहे, वरती कॉर्न दिसतोय, परत ब्रेड क्रम्स आहेत आणि अर्थात पालक रोल आहे म्हणून पालक असणार आहे, पण चव कळत नाही आहे. चवीला चांगलं आहे, फार काही वाईट नाही आहे. पालक आहे म्हणून हेल्दी आहे. 5 रेटिंग 10पैकी.
पंजाबी भाजीसारखी चव लागते.
हा पंजाबी बोला.
पनीरची भाजी खातो ते ते कोटिंग वाटतंय, हे ते स्टफिंग वाटतंय त्याच्यात, तशी चव वाटते त्याची.
तिखटपणा
तिखटपणा बरोबर आहे.
ओके, जास्त तिखट, कमी तिखट, मीडियम.
नाही, मीडियम आहे. हां, चव चांगली आहे.
बरं, रेटिंग
रेटिंग 6 देईल.
ओके.
चव छान आहे. बटाटा, मटार, पंजाबी चव एवढी नाही लागत आहे मला. पण ओव्हरऑल चव चांगली आहे समोसाची.
रेटिंग,
रेटिंग 7 देईन.
तिखटपणा.
तिखटपणा मीडियम आहे.
सर्वप्रथम पॅटीसचा साईज जो आहे फार काय मोठा नाही आहे. तुम्ही 2 पॅटीस तर सहज खाऊ शकता. आणि भाजी भरपूर आहे, भरभरून भाजी आहे, दोन्ही साईडनी बाहेर निघाली आहे. कुरकुरीतपणा पण दिसतोय. जाम गरम आहे. अजून एक घास घेऊन बघतो. चव छान आहे, मला आवडलं. चहाबरोबर तर मस्त जाईल. जनरली काय होतं, पनीर जे आहे ना, पनीर असं थोडं लाईट असतं टेस्टला, पण याचे जे मसाले आहेत त्या मसाल्यांनी हे स्टफिंग एकदम छान केलेलं आहे. तुम्हाला आवडेल हे खायला. माझ्याकडनं 10 पैकी 9. छान आहे, आवडलं मला. समोसा छान आहे. समोसामध्ये बटाट्याची भाजी आहे, धणे, जिरे, मटार, गरम मसाला. गरम मसाला जनरली काय करतो, समोसाला जळजळीतपणा आणतो, पण याच्यात तो प्रकार नाही आहे. याच्यात परफेक्ट गरम मसाला आहे आणि त्याच्यामुळे त्याची चव सुंदर आहे. मला आवडला हा समोसा. 10 पैकी 10.
वाटाणा पण याच्यात.
वा,
अतिशय गरम आहे. जे आतलं कटलेट आहे, व्हेज कटलेटसारखी ती चव आहे. आपण जे व्हेज कटलेट खाल्लं त्याच्यासारखी चव आहे. आणि पुदिन्याची आणि लसणाची चटणी, जी हिरवी चटणी आहे ती पुदिना आणि लसणाची चटणी, त्याची चव अशी प्रखर येते. वर त्यांनी सॉस आणि चीज टाकलेलं आहे, पण एवढं असं ते जाणवत नाही आहे. चटणी ओव्हर पॉवर करते चवीला. अजून एक घास घेऊन बघूया. पुदिनाची चटणी लागते, चटणीचं प्रमाण जास्त आहे, चव ॲव्हरेज आहे. माझ्याकडनं 6 10 पैकी.
ब्रेड मस्त सॉफ्ट आहे. कटलेटची चव छान आहे. <clears throat> हिरवी चटणी आहे, चांगली आहे, पण ह्याच्यात नसते ना बाकीच्या ह्याच्यात. बाकीच्या
तिखटपणा
तिखटपणा मीडियम स्पायसी आहे.
आणि रेटिंग
रेटिंग 7 देईल. बाकी ओव्हरऑल चव चांगली आहे.
हो, चव छान आहे, क्रीमी आहे. त्यात मका ऑफकोर्स कॉर्न पॅटीस आहे म्हणून, बटाटा एकजीव करण्यासाठी. आणि हे काय टमॅटो आहे का काय आहे? का गाजर आहे?
का गाजर आहे, गाजर असं.
गाजर. गरम मसाला असं हे स्टफिंग आहे. टेस्ट छान आहे, मला आवडलं. आणि मीडियम तिखट आहे, सगळेजण खाऊ शकतील. माझ्याकडनं 8 10 पैकी. छान आहे, छान स्नॅक्स आहे.
मस्त आहे. म्हणजे मी मकेचा चिवडा खाते <clears throat> किंवा काय तसं सगळं फिलिंग लागतं. मस्त आहे, चव खूपच सुंदर आहे. <clears throat> म्हणजे मला तर आवडलं.
रेटिंग.
9.
तर मित्रांनो, आता आम्ही खाणं थांबवलेलं आहे. याच्या पलीकडे आम्हाला जातच नाही आहेत गोष्टी. पण एकूणच जे खाल्लं त्याच्याबद्दल तुमच्याशी बोलतो. इथे मला जरी वैयक्तिक काही ठराविक पदार्थ आवडले असतील तरीही इथले सगळे पदार्थ चवीला छान आहेत. चॉईस ही प्रत्येकाची असते आणि ती वेगवेगळी असते. कोणाला एक पदार्थ आवडेल तर कोणाला दुसरा पदार्थ आवडेल. मला जे पदार्थ आवडले ते किंबहुना तुम्हाला आवडणार नाहीत. पण एक तुम्हाला ब्रॉड कल्पना येते की इथे काय काय मिळतं ते, आणि ते महत्त्वाचं आहे. नंतर तुम्ही इथे येऊन तुमच्या स्वतःच्या चवीनुसार तुमची चॉईस ठरवू शकता की तुम्हाला काय काय आवडतं. मला वैयक्तिक इथे चटणी रोल जो आहे तो आवडला, त्यांचं व्हेज कटलेट आहे ते आवडलं, त्याचबरोबर त्यांचा पंजाबी समोसा आहे तो आवडला, आणि सगळ्यात शेवटी जे कॉर्न पॅटीस होतं तेही अतिशय आवडलं. हे सगळे पदार्थ छान होते आणि ही माझी चॉईस झाली. स्वातीला किंबहुना तिची चॉईस वेगळी असेल, तिला काही वेगळे पदार्थ आवडले असतील, पण ओव्हरऑल असे हे पदार्थ होते आणि असा या पदार्थांचा रिव्ह्यू होता. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होतं, आम्हाला असे अनेक वेगवेगळे जागेचे आणि वेगवेगळ्या कल्पना तुमच्यासमोर मांडायला एक प्रोत्साहन मिळतं. तर सबस्क्राईब नक्की करत जा आणि तुम्हाला काय आवडलं नाही आवडलं ते खाली कमेंट करायला विसरू नका. कमेंट नक्की करा. काही सजेशन्स असतील तेही तुम्ही देऊ शकता खाली कमेंटमध्ये. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या शुक्रवारी एका नवीन ठिकाणी एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा एकांत रायडर. नमस्कार.